साडे दहा अकरा वाजल्या आणि तिनं नुसतं उपवासाचं फराळच नाही केलं. शाबू बनव म्हटलं तिला, किती वेळ झालं, पोरं भूक लागली म्हणून वरडायलेत. तरी पोरांना मी म्हटलं होतं तुम्ही उपवास करू वाटलं तर करा, नाही तर करू पण नका. हं? हिनं मुद्दाम केल्यासारखं करती. अकरा वाजल्यात माणसं आता बाबा, उप- भूक लागली असेल त्यांना, असं काय नाही का हिच्या मनात? हा पोरं पोरं ओरडायल्यात पप्पा भूक लागली म्हणून. मी गेलो माग राशन आणण्यासाठी, तवर म्हटलं हिला की पूजा शाबू वगैरे बनवून ठेव, तर तिनं काय सुद्धा बनवली नाही. खा की मग केळं बाबा, ते पण चालतंयच की, पण मला भूक लागली केळीन वगैरे आणि तसली फळं काय मला आवडत नाही, आपल्याला सवय. हम्म? आज काम नव्हतं, जरा ज्वारीवाला माणूस म्हणायला लागला ज्वारी हिरवी आहे काढू नका. त्रिशाला पण भूक लागली म्हण. त्रिशा इकडे ये, भूक लागली तुला? शाबू खायचंय. तिचं पण उपवास आहे, तिचं रोजच उपवास असतोय. शाबू खाणार आहे. आणि अजून तुला हसायला लाज नाही वाटत? अकरा वाजेपर्यंत काय सुद्धा नाही बनवलेलं म्हटल्यावर. आणि अजून मला म्हणती उपवास कशासाठी असतो? पोटाला विश्रांती देण्यासाठी. मान्य आहे की पोटाला विश्रांती देणं, हा हा मला मान्य आहे की पोटाला विश्रांती देण्यासाठीच उपवास असतो, पण खायला काय पाहिजे का नको थोडंफार तरी?
डॉक्टर आ गए बाहर.
हा हू करायला तुला लाज वाटती का?
बाहर डॉक्टर आ गए.
हो, अजून हसती पोट भरून.
बाहर डॉक्टर
लेकरानं सुद्धा तोंड कसं केलंय. भूक लागली त्रिशा? हा बाई, अ बाई भूक लागली तुला? शाबू शाबू खायचंय? तू चिवडा खायला याचा अर्थ तुझा उपवास सुटतोय बघ. चिवडा चलत नसतंय उपवासाला.
अरे खामत नाही, अरे खामत नाही.
मग तू त्यांना काय खायला करून दिलं की खाणार नाही ते की? अजून त्यांना खाऊ नको की म्हणते.
रुकतस.
तुला काय तर थोडा तरी भान आकलीचा. हा किती बस म्हणजे काय बस?
बस की मग आता तुझ्या चावलला
किती वेळ झालाय काय काय तरी माझ्या पोटात? हा
रेताळा खाल्ला नाही का तू?
रताळा खाल्ला नाही का? फक्त दोन रताळ्यानं राहतंय माझं एवढं बरं पोट.
हा मग आ-
हिच्या नाकात नेमकं काय प्रॉब्लेम करून टाकलाय तू काय माहित. सर्दीचं ड्रॉप सोड की तिच्या नाकात. थांब रे,
उपास कशासाठी असते?
कशासाठी असतंय? बारा वाजेपर्यंत असंच फिरण्यासाठी काय? हं.
मिरच्या मस्तपैकी टाक बघा, असं तोंडाला चव यावी तिखट तिखट. त्रिशा बटाटे खा तू, जा तो बटाटा खा.
अयो.
खा की, चलतंय उपवासाला चलतंय बटाटा, चालतंय खा. त्यात बटाटे टाकू नको गय शाबू मध्ये, मला नाही आवडत बटाटे टाकले.
बापू
बापू अच्छा अच्छा बापू अच्छा बापू. शाबू खायचंय तुला? तुझी आई एक कामाची नाही बघ त्रिशा, एक कामाची नाही ही बाई.
पप्पा आज मोप कामा.
लय मम्मी कामाची माहितीये. काय करून दमली ग तू? चार भाकऱ्या थेपून टाकती त्यातच दमली काय तू? त्याला तर ती कीर्ती पण करू शकती चार भाकऱ्या.
नोळ्या गोळ्या
काय काय मग करून थकायली तू? Tell me, give me the mic answer. What he
I
काय
खरं.
nonsense?
Nonsense तुम्हाला.
You are so lazy girl.
I तो उठ आते ते निका आते ते इडा बाहर निको उठ आते ते तू.
You understand?
Understand understand.
You understand English language?
उद्याच्याला मीच व्हिडिओ बनवणार आहे, मग तुमची इज्जत त्यात घालेल.
काय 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 बनवतील, काय इज्जत घालवती?
बघ की आता काय बनवायचंय ते बनवते की.
What?
What?
मला म्हणता काय काम करून थकलीस, घर ती साफ करायचं, भांडी घासायचं, उठल्यापासून दमा का आंघोळ धुतला तोंडान जाऊन बसला तेवढंच झालं का?
मग काय म्हणून मग मग काय थांब की त्रिशा, मग काय करून थकली तू?
राशन आणलंय की हम्म.
इथला केअर काढता आलाय का तुला?
केर काढता आता तर आम्ही बसून खाल्ला काय तुमच्यासाठी बस.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही खाल.
<laughs>
मी माग असताना राशन आणायला गेलो ना, तवर बनवून खाल्लाय आणि मग मला फक्त बनवून देत नाही. आता सगळ्यांच्या बोलतीच बंद झाल्या, कोण नाही बोलणार आता. कोण पण येतंय, मम्मी भूक लागली आणि पप्पा भूक लागली. तुला काय मी बनवून देणार आहे का मला सांगायला पप्पा भूक लागली?
अर्ध
आ बोल की र.
आता भूक लागली खायची मला.
मग मला कशा बरोबर सांगितलं आल्याबरोबर तू पप्पा भूक लय लागली म्हणून? करायचं असेल तर सरळ मनानं करा, नाहीतर करू पण नका उपवास.
काय
समजलं काय?
भूक म्हणा उपास पकडला आता
हा मग उपवास हाय पकडला, पण तुझ्या आईला तेवढं कळत आहे काय बारा वाजेपर्यंत लेकराला माझ्या काय करून द्यावं नाही द्यावं म्हणून?
कला होता.
ही तर काय मध्ये मध्येच लय आज कालवा करायला लागली. तिला गप म्हणून ओरडलं तर पळत जाऊन तिथं कीर्तीजवळ बसली आणि तिला लय खूप खुशी व्हायला लागली आज. तडपडत असं भुकेन बघायला लागली काय तर दाताड काढायली, आनंद झालाय तिला. <laughs> माझं कसं आहे माहितीये का, मी कोणता उपवास वगैरे करत नाही, फक्त एकच असतो एवढा शिवरात्रीचा, आपली मोठी एकादश असते ना, मग त्यामुळं मला कसं भूक सहन होत नाही. मिरच्या टाकल्या का मध्ये?
हा टाकले.
आ आवाज बंद झालाय का काय तुझं? काय झालं आता? तर लई चुरू चुरू बोलत होती. गरीब गायन पोटात पाय आहे तू.
तुमच्यासारखं.
मी काय गरीब गायन पोटात पाय नसतंय माझं, जे मनात असतंय ती धडाधडा बोलून दाखवतोय मी. तुझ्यासारखं पोटात गोळा बनवून ठेवत नाही मी, समजलं काय?
टमाटर
You understand? You better understand.
बोलत बसा तिथं तसं.
आणि तू काय करते?
माझं चॅनल
मला म्हणती उद्या तुमचा व्हिडिओ मीच बनवते गुपचूप म्हणून. काय बनवणार ग माझा व्हिडिओ गुपचूप तू?
लई लई ज्वारी काढता, लई थकता.
सांग. हम्म, नाहीतर तूच थकती.
मी कुठं म्हणायली मीच थकते?
मग
तुमची पात काढूनच थकते मी, माझी पात काढून नाही तुमची. लई
हम्म, काय तुझा तो प्रकार कोणता प्रकार आता आहे?
कोणता प्रकार? मग उद्याच उद्याच्याच उद्याच्याच म्हणाले आता.
रोज तेवढंच सांगत बसती. नाही पण रोज तेवढंच सांगते.
रोज कुठं
हम्म, रोज काय सांगते व्हिडिओत? तुमची पात काढून थकते, तुमची पात काढून थकते. उद्यापासून नकोच येत जाऊ माझ्या पातीला.
मी ज्वारी काढायला येणारच नाही.
हम्म, मलाच एकट्याला थोडीच खायला लागतं.
आणि म्हणायला का
एकटा जीव माझा, एकट्या जीवाला चोरी झाली आहे. तुमचा आता मला काहीच नको, फराळ पण करत नाही ना काय नाही. मी चाललोय आता धाराशिवला.
जेवा.
खा बाबा तू, तुझं भर. सारखं सारखं तेच ते तेच ते.
किती लिहिलं ते
होते.
किती होता तरी.
नाही करती ती, मी कुठं मानतोय ती करत नाही, करते की, पण बोलूनच दाखवती. आम्ही केलेलं थोडीच आम्ही बोलून दाखवत असतो तुझ्यासारखं.
काय बोलले मी?
मी करतीन, मीच करतीन, मीच करती आणि व्हिडिओ भरतीन, हे करतीन, ते करतीन.
आता नाही बनवल्यावर लगेच व्हिडिओ भरला, उद्याच्याला मी पण भरणार की.
बघूच की. हम्म बघू.
किलती होत सर किलती.
तेल पोळावं तुला, माझी इच्छा आहे. चटका बसावा एक. लई दाताड काढू नको रोहन, नीट बसून नीट खा.
आयो अयो बंद करे.
समजला काय?
सास.